बघा, एका चौकोनाचे बाह्यकोन 2x वजा 15 अंश, x अधिक 45 अंश, 3x अंश आणि 2x वजा 10 अंश मापाचे आहेत, तर चौकोनाच्या सर्वात लहान अंतरकोनाचं माप किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, चौकोनाचे जे बाह्यकोन असतात लक्षात घ्या, प्रत्येक अँगलवर 4, त्या सर्व बाह्यकोनाच्या मापाची बेरीज 360 अंश असते. म्हणून हे जे समीकरण स्वरूप त्यांचे बाह्यकोनाचे जे माप दर्शवले ते माप इथं अधिक स्वरूपात मांडा. लक्षात घ्या, x अधिक 45 अंश अधिक 3x अंश अधिक 2x वजा 10 अंश समोर 360 अंश. गणित लक्षात घ्या, कंसातून काढा 2x वजा 15 अधिक x अधिक 45 अधिक 3x अधिक 2x अधिक वजा वजा 10 बराबर 360 अंश. आता 2x x 3x 3x 6x 2x 8x ही सहचल पदाची बेरीज लक्षात घ्या. हे वजा 15 आहेत, लक्षात ठेवा, वजा 15 अधिक 45 आणि इकडं आहे वजा 10, समोर 360 अंश. लेकरांनो लक्ष द्या, 8x वजा 15 अधिक 45 एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरा समोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह म्हणजे ही गोळाबेरीज झाली अधिक 30 परत वजा 10 360 अंश. आता 8x अधिक 30 वजा 10 म्हणजे अधिक 20 बराबर 360 अंश. 8x ला एकटं करा, 360 कडे जाताना 20 वजा स्वरूपात 8x बराबर ही वजा बाकी 340 x ला एकटं करा, 340 कडे जाताना 8 भागीला आणि हा भाग जातो 42.5 न. हे तुम्हाला एवढ्या लवकर कळलं कसं सर? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात, प्रस्तुत प्रश्नासंबंधीच मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणान्वये लक्षात घ्या. एक्सची व्हॅल्यू 42.5 आली. आता प्रश्न जो विचारला त्यासाठी आपल्याला हे चारही जे बी काही बाह्यकोन आहेत त्यांची माप काढायची. जसं की पहिला 2x वजा 15 अंश, याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत 42.5 वजा 15, हा गुणाकार 85 वजा 15, अर्थात 85 वजा 15 म्हणजे किती हो? 70 अंशाचा हा समीकरण स्वरूप दर्शवलेला पहिला कोन. दुसरा एक्स अधिक 45 अंश, लक्षात घ्या एक्सची किंमत 42.5 अधिक 45, ही बेरीज करा, 42.5 आणि 45 म्हणजे 5.5 2 7, 87.5चा हा अंशाचा हा दुसरा कोन लक्षात घ्या, हा आहे दुसरा कोन. तिसरा 3x sir, तिसरा आहे 3x म्हणजे 3 गुणीला 42.5 हा गुणाकार करा, 3 5 15 5 हाताला 1, 3 2 6 आणि 1 7 सर, आणि 3 चौक 12, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. हा झाला तिसरा बाह्यकोन. चौथा बाह्यकोन म्हणजे काय? 2x वजा 10 अंश, 2x वजा 10 अंश, याच्यामध्ये मिळाले एक्सची किंमत 42.5, समोर वजा 10, हा गुणाकार 85 वजा 10 अर्थात 75 अंश, हा झाला चौथा बाह्यकोन. आता सर्वात मोठा बाह्यकोन त्याचा जोडीदार म्हणजे सर्वात लहान अंतरकोन असतो, लक्षात घ्या. सर्वात मोठा बाह्यकोन कोणता आहे इथं? हा 127.5, 127.5 आहे, हा आहे सर्वात मोठा काय हो तर बाह्यकोन. आता एक बाह्यकोन लक्षात घ्या, एक बाह्यकोन आणि एक आंतरकोन, हे जे दोन कोन असतात हे दोन कोन म्हणजे रेषीय जोडीतील कोन असतात आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज असते 180 अंश. हे तुम्ही सांगता आमच्या डोळ्यासमोर काही चित्रस्वरूप दिसेना सर. एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये बाह्यकोन या घटकाशी संबंधित विस्तृत विवेचन जाणून घ्यायची इच्छा असेल तर बाह्यकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. एक बाह्यकोन आणि त्याचा आंतरकोन हे दोन कोन असतात, रेषीय जोडीतील कोन आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज असते 180 अंश. म्हणून या 180 अंश मधून 127.5 हे जे सर्वात मोठा बाह्यकोन आहे आणि त्याचं माप आहे वजा करायचं. ही वजा बाकी म्हणजे या प्रस्तुत मोठ्या बाह्यकोनाचा सर्वात लहान आंतरकोन. लक्षात आलं तुमच्या? मग आता ही वजाबाकी करा, लक्षात घ्या, 180 वजा 127.5, 180 याच्यामधून 127.5 वजा करायचे. हे घर सारखं करून घ्या. 10तून 5 गेले, 5 राहिले सर. दशांश चिन्ह इथं हाचा देऊन टाका. 10तून 8 गेले, 2 सर. लक्षात घ्या, आता इथं हातचा द्या, म्हणजे 8तून 3 गेले, 5, इथं 0, 52.5, 52.5 अंश हा सर्वात लहान काय आंतरकोन. लक्षात घ्या, तर चौकोनाच्या सर्वात लहान आंतरकोनाचं माप किती? त्याचं उत्तर 52.5 अंश हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. बाह्यकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.